नमस्कार, मी रोहन पाटील. बागकाम किंवा टेरेस गार्डनिंग करत असताना माती कुठली वापरायची, ती आणायची कुठून, याबाबतचा बराचसा गोंधळ असतो. तो दूर व्हावा म्हणून हा व्हिडिओ.
इकडे नदी दिसते या साईडला आणि नदीच्या दोन्ही काठावरती म्हणजे तुम्ही या या बाजूला हा जो भाग आहे त्याला आपण जे मळीचा भाग असं म्हणतो. आणि ही जी हे हे जे तुम्हाला सगळं दिसतंय हे बेसिकली हे पोयटा रान आहे. म्हणजे इथून हे तुम्हाला हे जे या साईडला दिसतं हे पोयटा आहे. जसं जसं आपण या साईडहून असं लांब लांब इकडे इकडे जायला लागतो तसं जे मळीची माती आहे त्याचा हा कलर पोयट्याची माती आपण जे म्हणतो तो बदलून काळा व्हायला लागतो. हे पोयटा आहे, लक्षात घ्या. इथे हा जो सगळा दिसतोय हा परिसर किंवा माझ्या इथून खालीपर्यंत हा सगळा जो पट्टा आहे जो नदीला पॅरलल गेलेला आहे तो पोयटा म्हणून कन्सिडर केला जातो. आणि मग जसं जसं या साईडला जाल तशी माती आहे ती करली बनते. आता आपण बघा ह्या नदीच्या पात्रासमोर म्हणजे इथे तुम्हाला समोर जे आहे ते नदीचं तुम्हाला पात्र दिसतं या या ठिकाणी आणि ही काठाची जमीन आहे. या प्रकारची जी माती आहे याला म्हणायचं पोयटा. हा जो आहे हा पोयटा मातीचा प्रकार आहे आणि ही सँडी सॉईल असते. ही बागकामासाठी अतिशय उपयुक्त आणि चांगली माती असते. सो तुम्हाला लक्षात आलं असेल की नदीच्या अगदी लागून हा लगतचा जो भाग आहे हा सगळा जो आहे हा पोयटा मातीनं बनलेला भाग आहे. आणि पोयटा माती ओळखायची खूण म्हणजे ही माती अतिशय मऊ असते. तुम्ही जर ही माती हातात घेतली तर तुम्हाला लक्षात येईल की ही खूप मऊ माती आहे. आणि याचं थोडंसं जर आपण हे बघा, हे याचे असे आपण लाडू टेस्ट करून बघू. हे बघा, हे ओलं आहे. हे बघा. सो तुमच्या लक्षात आलं असेल की ही माती आपल्या बागकामासाठी अतिशय उपयुक्त अशी माती आहे. याला म्हणायचं मळीचा भाग आणि ही मळीची माती ती ही मळीची पोयटा माती. नदीला लागून असलेला भाग हा मळीचा भाग आहे. याच भागामध्ये आता ही नदी आपली कृष्णा नदी आहे आणि याच भागामध्ये वांगी वगैरे ज्या काही फळभाज्या येतात त्या अतिशय सुंदर त्याची चव असते. तर तुम्हाला त्या टेक्स्चरवरूनच लक्षात आलं असेल की किती सुंदर अशी माती आहे. हे बघा, इथं पाणी पाजलेलं आहे आणि याचं टेक्स्चर ह्या मातीचं अतिशय मऊ असं टेक्स्चर आहे याचं. आता आपण नदीच्या बाजूकडून थोडंसं वरती आलो आहे. इथून साधारण नदी आहे ती एक पाचशे मीटर फक्त खाली आहे या दिशेला. म्हणजे हे जे वाहनं तुम्हाला हे जे पेट्रोल पंप दिसतं याच्या पलीकडच्या साईडला नदी आहे. आणि आता हे एक शेत तुम्हाला दाखवतो मी. बेसिकली जे म्हटलं होतं करली माती, ही करली मातीचा एक गुणधर्म असा आहे की त्याच्यातलं पाणी पूर्ण गेल्यानंतर ती वाळलेल्यासारखी होते किंवा एक एकदम घट्ट होते. तर हे तुम्हाला हे दगड दिसत आहेत बघा, हे अतिशय दगडासारखी ही माती तयार झालेली आहे. आणि हे बघा, हे बघा, हा हा ढेकूळसुद्धा असा दगडासारखा कठीण आहे.
हे बघ, ठीक आहे. पण याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पाणी सोडता तेव्हा ती अतिशय मऊ आणि कसदार अशी माती बनते. सो हे ही नदीची करली माती, याचं एक सॅम्पल आपण इथून घेऊया. जेव्हा याच्यामध्ये पाणी सोडलं जातं तेव्हा ती खूपच भुसभुशीत बनते. ही सगळ्यात जास्त कसदार अशी माती असते आणि नदीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. आता तिसऱ्या प्रकारची आपण माती बघूया, सॉईल बघूया. तर हे समोर आता तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसतंय याला म्हणायचं कॉटन सॉईल. ओके, सो याच्यामध्ये जेव्हा आपण पाणी मिसळतो तेव्हा ही दलदलीसारखी किंवा त्या प्रकारची बनते, पण याच्यातनं पाण्याचा निचरा व्हायला खूप वेळ लागतो. म्हणजे जवळपास आठ ते पंधरा दिवसानंतर पाण्याचा हळूहळू निचरा याच्यातनं होतो. आता करली मातीमध्ये आपण काय बघितलं की मातीचं जे काही ढेकूळ आहे कठीण, दगडासारखी कठीण आपल्याला दिसतात. हे जे आहे तर याच्यामध्ये ही कठीण नसतात, ही सहज तुम्ही हातानं तोडू शकता आणि अतिशय सॉफ्ट अशी ही ढेकळं असतात. हे बघा, तर ही ही जी माती तुम्हाला आता समोर दिसते आहे याला म्हणायचं कॉटन सॉईल. आता हा एरिया बघा, हा नापीक झालेला पॅच आहे आणि या मातीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिठाचं प्रमाण आहे. ह्या चॅनेलमध्ये तुम्हाला सगळं जे दिसतंय ते मीठ आलेलं आहे इथं. ओके, म्हणजे हे खारफुटीचं रान आहे आणि त्याचा रंग बघा, तुम्हाला रंग लक्षात येत असेल कुठला रंग आहे बघा ह्याचा. हा रंग जो आहे तो भुरकट रंग झालेला आहे मातीचा आणि पूर्णपणे क्षारपड झालेली ही जमीन आहे, पूर्ण मातीची धूप झालेली आहे. हा रंग बघा. हं? तर आपण हे शिकलो होतो की माती आहे ती पूर्णपणे ह्याच्यातला कस आहे तो निघून गेलेला आहे आणि ही क्षारपड झालेली माती आहे. सो हे रंग या मातीचा या पद्धतीनं झालेला आहे. याच्यामध्ये कुठलंही पीक आहे ते उगवून येत नाही. म्हणजे तुम्ही बघू शकताय की इकडे आजूबाजूला सगळीकडे पिकं आहेत, इथं मात्र काही उगवलेलं नाही आहे. आणि हे मिठाचं प्रमाण याच्यामध्ये किती आहे तर ह्या मातीच्या रंगावरनं लक्षात येतंय. हे बघा, ह्या चॅनलमध्ये, ह्या ट्रेंचमध्ये बघा, तर हे सगळं जे तुम्हाला दिसतंय हे सगळं मीठ आहे फुटलेलं. तर याचं सॅम्पल पण आपण घेऊया. आता परत ही एक वेगळी नदी आहे आणि तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आपण मगासपासून या नदीचा नदीविषयी नदीच्या आजूबाजूची जमीन जी आहे त्या जमिनीचा किंवा मा-, तिथल्या मातीचा आपण एक अभ्यास करतोय. पण आता तुमच्याही लक्षात येईल की नदीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला काही अंतरापर्यंत, म्हणजे आता इथून इथंपर्यंत या पद्धतीनं तुम्हाला हे जे समोर दिसते आहे ही सगळी पोयटा माती. त्याच पद्धतीनं समजा नदीच्या त्या बाजूला आपण गेलो, जे स्ट्रक्चर्स दिसत आहेत, म्हणजे आता हे बघा, हे जे हे दिसतंय तुम्हाला हे सगळं तुम्हाला पोयटा मातीचा काठ आहे. आता या साईडला जर आपण बघितलं तर इकडे पण ही नदी दिसते समोर मधनं गेलेली आणि ह्या दोन्ही साईडला जी आहे ती गाळाची पोयटा माती तुम्हाला दिसेल. जसं जसं आपण या नदीपासून लांब लांब जात जाऊ तसं आपल्याला पहिल्यांदा, आता हे टप्पे लक्षात घ्या, नदीच्या जवळची गाळाची पोयटा माती, जसं जसं आपण या बाजूला जाऊ तसं तुम्हाला कर्ली काळी माती दिसेल. कर्ली काळी माती झाल्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे कुठेतरी या इकडच्या बाजूला तुम्हाला कॉटन सॉईल ही मिळायला लागेल. आणि माळाच्या मातीमध्ये, माळाची जी माती असते त्याच्यामध्ये परत दोन प्रकार येतात. त्याच्यामध्ये डोंगरी माळ एक येतो आणि सपाट माळाची माती येते. हे बघा, ही डोंगर रांग दिसते आहे, इकडं गेल्यानंतर आपल्याला ती बघायला मिळेल. आणि सपाट मैदानी माळाची माती, सो इकडे डोंगर रांग आहे. हा बघा, हा कोल्हापूर जिल्हा येतो आणि हा सांगली जिल्हा आहे. तर डोंगरी माळाची माती आणि मैदानी माळाची माती ह्या दोन बघूयात आपण. हे बघा, आता ही माती बघा तुम्ही समोर इथं ह्या शेतकरी दादांनी, हे बघा इथं हा समोर जो आहे तो डोंगर दिसतोय, ही डोंगर रांग आहे. आणि ही जी माती, हा जो प्रकार दिसतोय तुम्हाला, याला म्हणायचं डोंगरी माळ. यांनी वांगी लावलेली आहेत आणि वांग्यामध्ये हे मल्चिंग केलेलं आहे. हे जे हे जे दिसतंय तुम्हाला ह्याला मल्चिंग पेपर असं म्हणतात आणि इथं ड्रिप केलेलं आहे. तर ही जी माती आहे याला म्हणायचं डोंगरी माळाची माती. आणि ही माती असे याच्यात साधारण चुनखडीचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी असतं आणि याच्यामध्येच तुमचं आयर्नचं प्रमाण, फेरसचं प्रमाण जे आहे, लोह म्हणतो आपण त्याला, तेही जास्त असतं. तर ह्याला म्हणायचं डोंगरी माळाची माती. मगाशी आपण नदीकडेला एक पोयटा प्रकार बघितला, त्यातलाच हा नदीकडेचा एक वेगळा प्रकार आहे. मगाचा पोयटा थोडासा त्याचा रंग वेगळा होता आणि ह्या पोयट्याचा रंग तुम्ही बघितलात तर बघा, हा थोडासा डार्क रंगाचा पोयटा आहे, थोडासा रा लाल रंग आहे याच्यामध्ये. सो हा लाल रंगाचा पोयटा आहे आणि हा सुद्धा रोपं लावायला अतिशय उत्कृष्ट असतो. हा थोडासा लालसर रंगाचा पोयटा तुम्हाला दिसतोय. तर हा सुद्धा नदीकडेचाच पोयटा आहे, फक्त मगाचा थोडासा वेगळा होता आणि हा थोडासा वेगळा पोयटा प्रकार आहे. आता हा बघा, हा जो परिसर तुम्हाला दिसतोय, ही जी शेतं सगळी आहेत, ह्याला म्हणायचं मैदानी माळाचा भाग. हा डोंगर रांगापासून लांब आहे. तर हा जो आजूबाजूचा सगळा एरिया तुम्हाला दिसतोय, आता हे जे या साईडला दिसतंय तुम्हाला, तर हा जो सगळा आहे मैदानी माळ आहे. हा मातीचं टेक्स्चर जर बघितलं तर ही माती बघा, या पद्धतीची ही अशी माती आहे. ओके, सो हा मातीचा रंगसुद्धा तुम्हाला दिसतोय, हा कसा आहे बघा. तर इथे जवळपास सगळा हा जो परिसर आहे हा पूर्णपणे हा सपाट माळाचा परिसर आहे आणि ह्या मातीचं टेक्स्चर जे आहे ते तुम्हाला लक्षात येईल की हे माती आहे ती पांढरी, पांढऱ्या रंगाची किंवा थोडीशी पिवळट पांढरी अशी माती आहे. तर ह्याला म्हणायचं मैदानी माळाचा भाग. मैदानी माळ भागातली जमीन आहे किंवा डोंगरी माळ भागातली जमीन आहे, त्याचा एक आणखीन एक ड्रॉबॅक असा असतो की पाणी त्याला खूप लागतं. तुम्ही आज पाणी दिलं की साधारण एका दिवसामध्ये पाणी आहे ते पुन्हा एक दोन दिवसामध्ये पुन्हा पाण्याला ती माती येते, लक्षात घ्या. या मातीमध्ये सुद्धा तुम्ही झाडंही लावून बघू शकता.